पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
Solapur जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात एक अत्यंत धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना घडली आहे. इथे एका महिलेने आपल्या सावत्र चिमुकल्या मुलीची हत्या केली असून या महिलेने 3 वर्षाच्या चिमुकलीचा गळा आवळला आहे. या प्रकरणी पोलिसांनी महिलेला अटक केली असून या घटनेने परिसरातून एकच संताप व्यक्त केला जातोय. चिमुकल्या लेकीची इतक्या क्रूरपणे हत्या करण्यात आल्याने सारेच हळहळले आहेत. मुलगी जेवण करत नाही आणि शाळेत जात नाही अशा क्षुल्लक कारणावरून या सावत्राईने आपल्या 3 वर्षाच्या चिमुकलीचा गळा आवळून खून केला. या प्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कीर्ती नागेश कोकणे असे हत्या झालेल्या 3 वर्षीय दुर्दैवी मुलीचे नाव आहे. या प्रकरणी मोहोळ पोलीस अधिक तपास करीत आहेत. पोलिसांनी सावत्र आई तेजस्विनी नागेश कोकणे हिला अटक केली आहे. नागेश कोकणे ही त्यांची दुसरी पत्नी तेजस्विनी आणि पहिल्या पत्नीच्या 2 मुली कीर्ती आणि आकृती यांच्यासोबत वडवळ स्टॉप येथे भाड्याच्या घरात राहत होते. काही महिन्यापासून सावत्र आई तेजस्विनी या दोन्ही सावत्र मुलींचा सतत छळ करत होती. जेवण न करणे किंवा शाळेत जाण्यास नकार देणे यासारख्या सामान्य कारणावरून ती मुलींना अमानुष मारहाण करत होती, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट सकाळी 10:30च्या सुमारास याच रागाच्या भरात तेजस्विनी कोकणे या महिलेने 3 वर्षीय कीर्तीचा गळा दाबून तिची हत्या केली. या गंभीर प्रकरणात महिला पोलीस कर्मचारी अश्विनी सतीश घोलप यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मोहोळ पोलीस ठाण्यात तेजस्विनी कोकणे हिच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे वडवळ परिसरात हळहळ व्यक्त होतीये.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.